नमस्कार, स्वागत आहे आपलं Kailas Gawade goat farm या चॅनलवरती. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडी माहिती देणार आहे आणि ती म्हणजे आपण बोकड जे आपण खशी करतो त्या संदर्भात थोडी माहिती देणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण साधारणपणे बोकड किती महिन्याचा खशी करायला पाहिजे, कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती दिवसाचा किती महिन्याचा बोकड खशी करायला पाहिजे त्यावरती आपण थोडं बोलणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्हाला सांगतो, आता आपले हे बोकड आहेत बरं का. तुम्हाला आता मी दाखवतो, हा माझा 4 महिन्याचा बोकड आहे. हा 4 महिन्याचा बोकड आहे बरं का. हा 4 महिन्याचा बोकड आहे. याला आपण खशी करू शकतो. आता हा 4 महिन्याचा झालेला आहे, निबार झालेला आहे, जरा वय त्याचं थोडं जास्त झालेलं आहे. तर 4 महिन्याचा बोकड आपण नक्की खशी करू शकतो. तर पहा, हा बोकड आपण अशा पद्धतीचा बोकड आपण खशी करू शकतो 4 महिन्याचा. लई जास्त कमी वयाचा जर बोकड खशी केला का तर जमत नाही. तर कमीत कमी 4 महिन्याचा बोकड खशी करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपण एक वर्षापर्यंत आपण बोकड खशी करू शकतो. जास्त दिवस जर ठेवायचा असेल तर साधारणपणे 2, 2.5, 3 वर्षे बोकड सांभाळायला पाहिजे खशी केलेला, म्हणजे तो चांगला भरतो, शरीर चांगलं बनतं त्याचं बरं का. तर आपला हा खशी केलेला बोकड आहे. आत्ता हा आपण 4 महिन्याचा खशी केला होता आणि आत्ता हा आपला 6 महिन्याचा बोकड झालेला आहे. तर पहा, तो आता पूर्णपणे असा जिरलेला आहे. पहा, दिसतसुद्धा नाही आहे खाली. हे पहा, असा पूर्णपणे जिरलेला आहे. हा 4 महिन्याचा बोकड आहे आपला खशी केलेला, पूर्ण जिरलेला आहे. पहा, दिसत नाही आहे. हे पहा, आणि हा अंडील बोकड कसा दिसतोय आणि खशी केलेला बोकड कसा दिसतोय याच्यामधला तुम्हाला मी फरक दाखवत आहे आता. हा पहा, आपला अंडील आहे. हा पहा कसा दिसतोय. याचं आणि त्याचं वय सेम आहे. हा पण 6 महिन्याचा झालेला आहे आणि आता हा पण 6 महिन्याचाच झालेला आहे. तर आपण याला 4 महिन्याचा असतानाच खशी केला होता बरं का. तो आता 6 महिन्याचा झालेला आहे. तर आपण 4 महिन्याचे पिल्ले खशी करू शकता.
4 महिन्याचे पिल्ले कसे केले म्हणजे ते दुधावरून गेलेले असतात, त्यांना दुधाची वगैरे काही गरज नसते. आणि लई लहान वयात जर कवळ्यापणात जर खशी केलं तर ते पिल्लू उजरत नाही लवकर, सुधरत नाही लवकर. त्याच्यामुळे कमीत कमी आपण 3 महिन्याच्या पुढचे पिल्ले, 4 महिन्याच्या पुढचे, 3 महिन्याच्या पुढचे, 4 महिन्याच्या पुढचे पिल्ले खशी करू शकतो बरं का. तर आपले हे पहा, हे दोन्ही पण खशी केलेले आहेत. 6-6 महिन्याचे पिल्ले आहेत हे दोन्ही पण. तब्येत त्यांच्यात तर थोडी डाऊन झालेली आहे. तर आता हे 6-6 महिन्याचे पिल्ले झालेले आहेत, खशी केलेले आहेत. दोन्ही पण बिट्टल जातीचे आहेत. पहा, खूप लांब लचक आणि मस्त पिल्ले आहेत दोन्ही पण. 6-6 महिन्याचे खशी केलेले आहे आपण. हे दोन आणि अजून एक इकडं दुसरा आहे, तो एक दाखवतो. आपण एकाच वेळेस 3 खशी केले होते. हे पहा, हा एक आहे, हा एक खशी केलेला आहे आपण बरं का. हा पण बिट्टलचाच आहे. तर असे आपण बिट्टलचे 3 बोकड आपण खशी केले 4 महिन्याचे असताना. आणि खशी करणं म्हणजे कसं, तर आपण त्यांना चिमटा दिलेला आहे, डॉक्टरला बोलून चिमटा दिलेला आहे. काय होतं, डॉक्टरला बोलून चिमटा दिल्याच्या नंतर काय होतं आहे, त्रास होत नाही आहे ज्यांना जास्त, कारण ते जागेवरती शिर कटल्या जाते. आणि आपण जे खशी करतो त्याच्यामध्ये फरक आहे. आपण काय करतो, त्याला डायरेक्ट त्याचं ते बाहेर काढून टाकतो बाजूला. तर मग त्याने काय होतं, रक्तस्राव जास्त होतो आणि खूप त्रास होतो त्याला. तर तसं न करता आपण डॉक्टरकडून चिमटा देऊन खशी करू शकता. तर मी डॉक्टरकडूनच खशी करून चिमटा देऊन घेतलेला आहे त्यांना, त्याच्यामुळे त्यांना काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर आपणसुद्धा जर आपल्याला खशी करायची असेल तर आपण त्यांचे डायरेक्ट ते हे न काढता, बाहेर आपण ते बाहेर न तोडून काढता जर डॉक्टरकडून जर आपण खशी करून जर घेतला तर त्याचा खूप चांगला उत्तम रिझल्ट येत आहे. त्यांनी आजारी वगैरे पिल्ले पडत नाही, त्रास पण अजिबात होत नाही. कारण आपण बैलाला जसा चिमटा देतो तशाच पद्धतीचा आहे हे पण. तर खूप छान उत्तम पद्धतीचा तो चिमटा दिला जातो. त्याच्यामुळं जर कुणाला खशी करायची असेल तर अशा पद्धतीने खशी करा. त्यांचे डायरेक्ट हे न करता डॉक्टरकडून चिमटा देऊन घ्या, खूप छान आहे. तर तुम्हाला तेच फरक सांगायचा. हे पहा, खशी केलेलं यांना काहीच दिसत नाही आहे. आणि हा आपला अंडील आहे बरं का, बिट्टल. आपण हा अंडील ठेवलेला आहे, शेळ्यांसाठी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी वेगळी आहे. आता यांना थोडा भरायला वेळ लागेल. एक थोडे सध्या आजारी पडले होते ते, त्याच्यामुळे थोडे त्यांची तब्येत खराब झालेली आहे.
पण हे 2-2.5 वर्ष जर सांभाळले तर 30-30, 40-40 हजाराला एक एक बकरा जाईल हा. अशा पद्धतीची यांची क्वालिटी आहे, बिट्टल क्वालिटी आहे त्यांची, एक नंबर क्वालिटी आहे. तर नक्की आपल्याला कसे करायचं असेल तर याच्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे, अशा पद्धतीने आपण कसे करू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.